दीड दिवसाचे गणरायाला निरोप देण्यासाठी दिवाणमान तलाव ह्या परिसरामध्ये संपूर्ण नवघर माणिकपूर परिसरातून सर्व भाविक आज या ठिकाणी एकवटलेले आहेत. आज इथे दिवाणमान तलावावरती वसई विरार शहर महानगरपालिकेने फार सुसज्ज अशी सोय केलेली आहे गणरायाचे विसर्जन व्यवस्थितरित्या होण्यासाठी आणि येथे कोणत्याही प्रकारचा भक्तांना त्रास होऊ नये ह्यामुळे सर्व खबरदारी घेतलेली आहे. ह्यासोबत तलावा बाजूला दोन्ही बाजूला कृत्रिम तलाव देखील बनवलेले आहेत आणि ह्या तलावामध्ये देखील लोकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत. आता आपण इथे बघूया. आज आपल्यासोबत वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर नारायण मानकर साहेब देखील आहेत. ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आजच्या ह्या गणपती विसर्जनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय वसई विरार शहर महापालिकेमार्फत सालाबाद प्रमाणे आजही चांगली व्यवस्था केलेली आहे. दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आज होत आहे आणि आपण पाहत आहेत की दोन्ही बाजूला कृत्रिम तलाव आहेत, तलावात व्यवस्था आहे, निर्माल्य ठेवण्यासाठी निर्माल्य कलश ठेवलेले आहेत आणि नागरिक कृत्रिम तलावात चांगल्या प्रकारे विसर्जन करत आहेत आणि महापालिकेने जे आवाहन केलं आहे त्याला चांगली साथ देत आहेत आणि निर्माल्यापासून खतनिर्मिती व्हावी हा जो महापालिकेचा उद्दिष्ट आहे किंवा संकल्प आहे त्या दृष्टीने निर्माल्य देखील निर्माल्य कलशात टाकलं जात आहे आणि त्यानंतर त्याची खतनिर्मिती. एकंदरीत चांगलं वातावरण आहे, उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे आणि उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात पर्यावरणाचं रक्षण देखील गणेश भक्त करत आहे. त्यामुळे याच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
ओके. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे उत्तम कुमारजी देखील आहेत. ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया.
नमस्कार. डेढ़ दिन का गणपति का आज एकदम भक्तिमय रूप से विसर्जन हो रहा है. वसई विरार महापालिका ने अच्छी व्यवस्था किया है और महाराष्ट्र पुलिस प्रशासन भी पूरा मदद के लिए इधर उपस्थित है और लोग भी एकदम जोश में एकदम जोश में डेढ़ दिन का गणपति का विसर्जन कर रहे हैं.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. साधारणतः अडीच ते तीन हजार गणेश मूर्ती या दिवाणमान तलावात विसर्जन होत आहेत. महापालिकेने सुद्धा अतिशय उत्तम व्यवस्था केली आहे. दोन कृत्रिम तलाव इथे गणेश भक्तांसाठी उपलब्ध केलेले आहेत आणि पर्यावरणपूरक गण गणेश उत्सव गणेश विसर्जन झालं पाहिजे याकरता महानगरपालिका शासन प्रयत्न करते. खूप खूप चांगली व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे.
तुम्हाला कसं वाटतंय, दोन्ही बाजूला जे कृत्रिम तलाव आहेत त्यामध्ये जनतेचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला दिसतोय?
खूप चांगला प्रतिसाद आहे. लोक स्वतः सगळ्या भावना जोपासून कृत्रिम तलावात सुद्धा चांगला प्रतिसाद देतात आणि कृत्रिम तलावात लोक मोठ्या प्रमाणात मूर्तींचं विसर्जन, श्रींचं विसर्जन करतायत.
आपल्यासोबत वसई विरार शहर महानगरपालिकेचे स्थायी समिती सभा माजी स्थायी स्थायी समिती सभापती देखील आहेत नितीन राऊत साहेब, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. खरं तर हा प्रकल्प नवघर माणिकपूर नगर परिषद होती तेव्हापासून आपण राबवित आहोत. दरवर्षी त्याला चांगला उत्तम प्रतिसाद मिळतोय. आता इथे कृत्रिम तलावाची नवीन योजना आपण गेल्या चार ते पाच वर्षापासून राबवित आहेत. लोक त्यालाही चांगला प्रतिसाद देत आहेत. हळूहळू लोकांमध्ये जनजागृती होते, ही एक चांगली गोष्ट आहे. तसंच सर्व व्यवस्था इथे आलेल्या प्रत्येक गणपतींना आरतीसाठी इथे आम्ही टेबलांची व्यवस्था केलेली आहे आणि एकंदरीत सर्व चांगलं वातावरण आहे. लोकांचा चांगला आनंद आहे, प्रतिसाद सुद्धा चांगला आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत माजी नगरसेवक किरण भोईर साहेब देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया.
या वर्षी विसर्जनासाठी आलेल्या सर्व गणरायांचे आणि गणेश भक्तांचे सर्वप्रथम आम्ही स्वागत करतो. या वेळेचा जो गणेश विसर्जन आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने आणि शास्त्रोक्त पद्धतीने पर्यावरणपूरक असं केलेलं आहे. अतिशय नियमबद्ध पद्धतीने पहिल्यापासून देखील इथे माणिकपूरमध्ये अशा पद्धतीचं विसर्जन केलं जाते आणि दिवसेंदिवस वर्षानुवर्ष इथे होणारी पद्धती देखील त्याच पद्धतीने नियमबद्ध आणि शिस्तबद्ध पद्धतीने आम्ही सर्वजण करतो आणि सर्व गणेश भक्तांचे देखील आम्ही तिकडे स्वागत करतो.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे मनोज पाटील साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया.
नाही, खूप चांगल्या उत्साहाने हा उत्सव साजरा होत आहे आणि लोकांचा या ठिकाणचा उत्साह हा वाखाणण्याजोगा आहे. त्यासोबत कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करून पर्यावरण रक्षणासाठी जो लोकांचा सहभाग आहे किंवा लोकांचा जो प्रतिसाद आहे तो पण खरं म्हणजे अभिनंदनीय आहे. लोकांचे आपण आभार व्यक्त करायला पाहिजेत की वसई विरार महापालिकेच्या या प्रयत्नाला, पर्यावरण संरक्षणाच्या प्रयत्नाला जो सपोर्ट लोकांचा मिळतोय त्याच्याबद्दल लोकांचे आभार.
तर आता आपण बघितलं, वसई विरार शहर महानगरपालिकेने दिवाणमान तलावासोबत आजूबाजूला कृत्रिम तलावाची देखील निर्मिती केली आहे. त्याच्या बाजूला निर्माल्य जमा करण्याचे काम देखील चालू आहे आणि त्या निर्माल्याचं खतात रूपांतर करून येथील काही पर्यावरण प्रेमी आहेत त्यांना ते देऊन त्याचा कसा सांभाळ करता येईल त्याचा देखील इथे पुरेपूर प्रयत्न केला जातो. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप डाबरेसह छोटू.